शिवांश, डोर बंद कर तुझं.
हे दार बंद कर.
फोन तुझा फोन कुठे? विदाऊट लाईट किती क्लिअर दिसते. ऑड ऑड टायमिंग झालाय आज मध्येच, हो ना?
का? 3.5 वाजता.
चला, हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. पटापट हाय हॅलो करून घ्या मैत्रिणींनो. लाईव्हला सुरुवात करूया आपण. श्री स्वामी समर्थ. हॅलो, श्री स्वामी समर्थ सिद्धी चव्हाण ताई. Okay, thank you. चला, हाय हॅलो करून घ्या मैत्रिणींनो. लाईव्हला स्टार्ट करूया आपण. सुंदर अशा ऑफर्स, सुंदर अशी ज्वेलरी. पटापट हाय हॅलो करून घ्या, स्टार्ट करूया आपण लाईव्हला. ज्या पण मैत्रिणी आल्या आहेत तेवढ्या सगळ्यांनी हाय हॅलो करून सांगायचं आहे, तुमची प्रेझेंटी द्यायची आहे, म्हणजे आपण सुरुवात करूया.
लाईव्ह महाराष्ट्रीयन ज्वेलरी बायकांचं लाईव्ह आहे, ठीक आहे. जे काही पुरुष मंडळी असतील ते जाऊ शकतात, पुरुष मंडळी असतील जाऊ शकतात. बायकांचं ज्वेलरी लाईव्ह आहे. ओके, चला कॉम्बो सेटमध्ये दाखवायचं आहे, कॉम्बो सेटमध्ये दाखवूया. हे
भांडू पाहिजे तिथे.
हम्म?
भांडू.
नाही, ज्यांचं जास्त प्रेम उतू जात असेल त्यांनी घरच्यांना जाऊन उतू घालवावं प्रेम. इथे लाईव्ह मध्ये उतू घालवायचं नाही. जय शिवराय सगळ्यांना, शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हो की नाही मैत्रिणींनो? चला हाय हॅलो करा, मला समजतील किती मैत्रिणी पाहत आहेत लाईव्ह, मग आपण स्टार्ट करूया, ठीक आहे. चला विक्टोरियनचा कॉम्बो सेट एक लावून आहे, त्या कॉम्बो सेट पासून सुरुवात करूया आपण, ठीक आहे. मग आपण महाराष्ट्रीयन ज्वेलरी घेऊया पूर्ण. जो आता सध्या शॉर्ट आणि लॉंग मंगळसूत्राचा कॉम्बो सेट लावलेला आहे. एकच मिनिट, हे असे फालतूचे कमेंट्स कट करून टाकू. येस, ओके. चला विक्टोरियन कॉम्बो सेट बघू शकता, सुंदर असे शॉर्ट मंगळसूत्र, लॉंग मंगळसूत्र, क्रिस्टल पोत येणार आहे 36 इंच मध्ये. शॉर्ट मंगळसूत्राला पण कानातले दिलेले आहेत. लॉंग मंगळसूत्राचे कानातले, शॉर्ट मंगळसूत्राचे कानातले बघू शकता. दोन्ही मंगळसूत्राला कानातले दिलेले आहेत, ठीक आहे. लॉंग वाला मंगळसूत्र घ्यायचं असेल तर प्राइस जाणार आहे 999 रुपये. लॉंग मंगळसूत्र प्राइस जाणार आहे 999 रुपये. शॉर्ट मंगळसूत्र 550 रुपये विथ इयरिंग्स प्राइस जाणार आहे. शॉर्ट मंगळसूत्र प्राइस जाणार आहे, शॉर्ट मंगळसूत्र विथ इयरिंग्स.
शॉर्ट मंगळसूत्र 550 रुपये जाणार आहे. सुंदर असं पेंडंट बघू शकता, विक्टोरियन पेंडंट दिलेलं आहे पिकॉक डिझाईनचं. 550 रुपये प्राइस जाणार आहे. विथ इयरिंग्स पीस जाणार आहे. शॉर्ट मंगळसूत्र बघू शकता, 550 रुपये. सुंदर असं शॉर्ट मंगळसूत्र, पोत बघू शकता, पूर्ण क्रिस्टल मण्यांची पोत आहे. 550 रुपये प्राइस जाणार, विथ इयरिंग्स पीस आहे. आणि 36 इंच लॉंग मधला जो आहे मस्त असं पेंडंट बघू शकता, 999 रुपये प्राइस जाणार. प्राइस जाणार 999 रुपये. ठीक आहे. क्रिस्टलची विक्टोरियन दिलेली आहे, पोत 4 लाईनची येणार आणि पेंडंट बघू शकता, 999 रुपये. हवं असेल स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, सेंड करायचा आहे.
लावते का?
दुसरं लावायचं आहे त्याला. चला 1 ग्रॅम गोल्ड प्लेटिंगचे कॉम्बो सेट दाखवते. कुठे आहे डब्बा?
वर ठेवला
कुणाला नेकलेस 1 ग्रॅम गोल्ड प्लेटिंगमध्ये नेकलेस विथ लॉंग पोत हव्या होत्या त्यांच्यासाठी कॉम्बो सेट दाखवते. ठीक आहे, त्याचा सेट लावेपर्यंत 1 ग्रॅमचा डब्बा ह्याचा. तोपर्यंत ज्या आपण मैत्रीण नवीन असतील त्यांनी हाय हॅलो करून घ्या, म्हणजे मला समजेल लाईव्हमध्ये कोण कोण आहे, लाईव्हमध्ये कोण कोण आहेत समजेल. तसंच दाखव.
हे लावायचं. हा. नाही ना, चालू लिंक कुणाला पाठवायची का?
हम्म?
चालू लिंक पाठवायला येते का? लाईव्ह पाठवायचं का?
माहित नाही मला.
नाही कसं माहिती तुला बी नाही माहिती.
हॅलो सायली काटे ताई.
हा पाठव.
तूच लावला होता.
हं?
तुम्हीच फोन लावला होता चालू लाईव्ह पाठवायचं होतं. लिंक पाठवायला होती.
येते ना पाठवता. बघू तुझा फोन दे. चल मैत्रिणींनो, पटापट हाय हॅलोचा मेसेज करून घ्या, म्हणजे मला समजेल कोण कोण आहेत ते. हे इथून शेअर करा. ठीक आहे, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. गेरू पॉलिश 36 इंच मस्त असं पेंडंट येणार आहे. खालचे मणी दिलेले, गोल्डनवाले मणी दिलेले आहेत. प्रॉपर फिनिशिंगमध्ये येणार आहे. डमरू पॅटर्न प्रॉपर फिनिशिंगमध्ये पीस येणार आहे. कॉम्बो सेट हवे असतील तरीही मेसेज करायचा आहे व्हॉट्सअप नंबरला. कॉम्बो सेट हवे असतील तरीही मेसेज करायचा आहे.
लिंक पाठवलेली पाठव, कुणाला पाठवायचं त्यांना.
सुंदर असं गेरू पॉलिशमध्ये मंगळसूत्र येणार आहे. प्राइस जाणार 1199 रुपये, 1199, 1199 रुपये फ्री शिपिंग येणार. 36 इंच लॉंगमध्ये आहे. येलो पॉलिशमध्ये हवं असेल मंगळसूत्र बघू शकता. सुंदर असं पेंडंट येलो डमरू पॅटर्नमध्ये चैन पॅटर्न बघू शकता. 850 रुपये. सुंदर अशा वाट्यांची डिझाईन दिलेली आहे. हवं असेल स्क्रीनशॉट घेऊन सेंड करू शकता. व्हॉट्सअप नंबरला पाठवायचे स्क्रीनशॉट आणि फोटो मागायचे नाहीत, फोटो मिळणार नाहीत. फोटोसाठी मेसेजच करायचा नाही व्हॉट्सअपला. आपण लाईव्ह घेतो ना त्यावेळेस जर तुम्हाला ज्वेलरी दिसत नसेल डबल विचारा, फोटो मागायचे नाहीत, फोटो पाठवले जाणार नाहीत. 850 रुपये. सुंदर अशी पोत बघू शकता, डमरू पॅटर्न प्रीमियम क्वालिटीमध्ये येणार आहे. 850 रुपये. डिझाईन बघू शकता. रूममध्ये एकही लाईट नाही, नॅचरल जो खिडकीतून लाईट येतोय त्याच्यामध्ये लाईव्ह सुरू आहे आजचा. नॅचरल लाईटमध्ये लाईव्ह सुरू आहे. रूममध्ये एकही लाईट लावलेला नाही, त्यामुळे क्लिअरिटी तुम्हाला जी दिसत आहे ती लाईटमध्येच दिसत आहे. चल बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते तुम्हाला. हॅलो स्वातीताई, ज्या नवीन मैत्रिणी आहेत हाय हॅलो करून मेसेज करायचा आहे. बघा बॅक साईडला बघू शकता, मस्त ऊन येत आहे खिडकीतून चक्क, उन्हामध्ये सुरू आहे लाईव्ह असं म्हणू शकता. तुम्हाला प्रॉपर ज्वेलरीची क्वालिटी समजण्यासाठी खूप दिवसांनी लाईव्ह जॉईन केलं. ओके, प्रत्येकाला वेळेनुसार हो की नाही. ग्रीन आणि मरून स्टोन मध्ये येणार आहे. हॅलो ऋतुजाताई, हा मरून स्टोन मध्ये आहे पेंडंट बघू शकता. मरून असे सुंदर असे स्टोन लावलेले आहेत. डमरू पॅटर्न 36 इंच मध्ये येणार आहे. 1199 रुपये प्राइस जाणार. 1199 रुपये फ्री शिपिंग. त्याचा नाही येतो.
माझ्या स्क्रीनवर हे होत आहे, स्टॉप होत आहे लाईव्ह. व्यवस्थित क्लिअर दिसत आहे का? तुला दिसत आहे, त्यांना विचारत आहे. इथे रेंजचा प्रॉब्लेम होतोय, थोडंसं समोर घेतलंय ना त्यामुळे. लाईव्ह क्लिअर दिसत आहे का? अडकत वगैरे नाहीये ना? कारण माझ्या मोबाईलमध्ये स्टॉप होत आहे, लाईव्ह मध्ये स्टॉप होत आहे म्हणून विचारते. ठीक आहे. सुंदर चार लाईन मालामध्ये, सुंदर अशी चार लाईन माला बघू शकता. मोठे मोठे डोरले दिलेले आहेत. सुंदर अशी डिझाईन गेरू पॉलिशमध्ये येणार आहे. मॅट फिनिश लुक येतो गेरू पॉलिशमध्ये. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते, बघू शकता. प्रीमियम क्वालिटी डिझाईन बघू शकता वाट्यांची. सुंदर अशी चार लाईन माला आहे. 1199 रुपये प्राइस जाणार. 1199 रुपये प्राइस जाणार. नॅचरल लाईट्समध्ये लाईव्ह सुरू आहे. एकही रूममध्ये लाईट लावलेला नाहीये. ऊन बघू शकता तुम्ही, उन्हामध्ये चमकत आहे ज्वेलरी आजची पूर्ण. पूर्ण आपलं नॅचरल लाईटमध्ये लाईव्ह सुरू आहे. प्रीमियम क्वालिटी 1199 रुपये प्राइस जाणार आहे. हवं असेल स्क्रीनशॉट घ्यायचे, स्क्रीनशॉट घ्यायचे आणि सेंड करायचे आहेत. तो मिरर ना असा रिफ्लेक्ट होत आहे. हा वाला आहे ना, हे वाला मिरर तिथं ठेवून देते मग, आणि त्याला हे वाला लावून दे. हे वाला. आज जरा जास्त लवकर लाईव्ह सुरू केलाय. आरामात एक जोपर्यंत बोर होत नाही तोपर्यंत लाईव्ह घेणार आहे आज, हो की नाही? काल लाईव्ह घेतलं नाही ना त्यासाठी. चलो, सुंदर नेक्स्ट डिझाईन बघू शकता. गळ्यामध्ये वेअर करून पण दाखवेल. काय होते, लाईटमध्ये वेगळी दिसते, नॅचरल लाईटमध्ये, दुपारच्या लाईटमध्ये वेगळी दिसते ज्वेलरी, त्यासाठीच दाखवत आहे. मस्त अशा ब्रॉड ठसठशीत वाट्यांची दिलेली आहे रजवाडी पॅटर्न. रजवाडी पॅटर्न पॉलिश कसलंही खराब होत नाही. रजवाडीचा फायदा हाच असतो, तुटेपर्यंत यूज करायचं. मॅट फिनिशमध्ये येतं. बॅक कॅमेराने दाखवते.
बॅक कॅमेऱ्याने बघू शकता, रजवाडी फिनिशमधला आहे. वाट्यांची डिझाईन बघू शकता, प्रीमियम क्वालिटीमध्ये येणार आहेत. ब्रॉड साईजमध्ये वाट्या दिलेल्या आहेत. 36 इंच माला येणार आहेत. सुंदर अशी प्रीमियम क्वालिटी आहे. गळ्यामध्ये घालून दाखवते, बघू शकता. ब्रॉड मस्त अशा वाट्या दिसतात. 36 इंच लेंथ आहे. लेंथला हाईटला भरपूर येणार आहे. हे बघा, लेंथ बघू शकता, हाईट बघू शकता. सुंदर अशा रजवाडी पॅटर्नच्या ब्रॉड साईजच्या वाट्या आहेत. हॅलो मेघाताई. हाय ताई, आधी दाखवलेलं पुन्हा दाखवा. कोणतं ताई? याच्या आधी हे पाठीमागे लावलंय. गेरू पॉलिश 4 लाईनचं पाठीमागे लावलंय बघा. 1199 रुपये, 1199 रुपये. ठीक आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा असेल घेऊ शकता, समजेल मला ते मागेच लावलं. जय शिवराय मेघाताई, जय शिवराय. चला, thank you मेघाताई. खूप वेळ होता आज, काल लाईव्ह घेतलं नव्हतं ना, म्हणून म्हटलं थोडीशी तयारीच करावी. <laughs> हो की नाही? चलो, प्राइस जाणार आहे 1450 रुपये. रजवाडी पॅटर्न आहे मैत्रिणींनो. बोर होईपर्यंत पॉलिश खराब होणार नाही, बोर होईपर्यंत. मॅट फिनिश लुक येतो, खूप सुंदर जातं. सिंगल वेअर करायचं, सुंदर लुक दिसतो. सिंगल वेअरसाठी खूप सुंदर आहे. भरपूर ज्वेलरी घालायची अजिबात गरज नाही. सिंगल घातलं ना तरी इनफ असते. हे असे ब्रॉडवाले जे असतात ना ते वाले, ज्यांना अशी ब्रॉड आवडतात ना वाट्यांची डिझाईन, नक्की स्क्रीनशॉट घ्या. 1450 रुपये. त्याच्या पॉलिशचं काहीच टेन्शन घ्यायचं नाही. चला, हा जो मी काय याला म्हणतात, thank you मेघाताई. आपला कोल्हापुरी साज 750 रुपये प्राइस जाणार आहे. लॉंगवाला आहे, भरगच्च असे साजचे डिझाईन दिलेले आहेत, बघू शकता. चंद्रकोर पॅटर्न मध्ये आहे. Thank you मयुरीताई. 750 रुपये जाणार आहे, प्रीमियम क्वालिटीमध्ये येणार. ठीक आहे, प्रीमियम क्वालिटीमध्ये येणार. आणि हा कॉम्बो सेट तुम्ही रजवाडी पॅटर्न सोबत किंवा गेरू पॉलिश सोबत घेऊ शकता. 450 रुपीज विथ कानातले, 450 रुपये विथ कानातले नेकलेस येणार आहे. सुंदर असा नेकलेस आहे. बॅक कॅमेराने दाखवते तुम्हाला. हे बघा, आपल्या नॅचरली लाईटमध्ये सुरू आहे आज मैत्रिणींनो लाईव्ह. अजिबात एकही लाईट लावलेला नाहीये. प्रीमियम क्वालिटी नेकलेस येणार 450 विथ कानातले दिलेले आहेत. आज खूप जास्त सुंदर दिसताय. माझं नाव घ्या प्लीज, ऑफिसमधून बघते लातूरकर. काय नाव काय तुमचं? धनश्री ताई. ओके धनश्री ताई, thank you so much. Combo प्राइसमध्ये गेरू पॉलिश मंगळसूत्र जे आहे 1199 रुपये आणि प्लस तुम्हाला हे 1499ला देईल. ठीक आहे, ठीक आहे, 1499 नाही, एकच मिनिट हा, आता यांना कॉल करायला.